श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ आयोजित पुणे जिल्हा असोसिएशन मान्यतेने भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीस. बावन्न किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी अकरा वाजता करण्याचे योजिले आहे. स्थळ श्री गुरुदत्त विद्यालय, संविधान. प्रवेश फ्री पाचशे रुपये. प्रथम क्रमांक अकरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक नऊ हजार रुपये, तृतीय क्रमांक सात हजार रुपये, चतुर्थ क्रमांक पाच हजार. साठ किलो वजन गट कबड्डी स्पर्धा. प्रथम क्रमांक पंधरा हजार, द्वितीय क्रमांक अकरा हजार, तृतीय क्रमांक नऊ हजार रुपये, चतुर्थ क्रमांक सात हजार रुपये. नियम व अटी. एक. आचारसंहिता असल्यामुळे सामने हे दिवसा खेळवले जातील. दोन. वजन सकाळी अकरा वाजेपर्यंत घेतले जाईल. तीन. वेळेत बदल करण्याचा निर्णय संपूर्ण कमिटीकडे राहील. चार. सामने अकरा वाजता चालू होईल. पाच. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सहा. गैरवर्तन करणाऱ्या संघाला बाद केले जाईल. सात. वजनात कोणतीही सूट दिली जाणार नाही. आठ. खेळाडूला कोणतीही इजा झाल्यास खेळाडू जबाबदार राहील. संयोजक कमिटी कोणतीही जबाबदारी घेणार नाही. आयोजक श्री भैरवनाथ मंडळ संविधाने.